मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. आमचा हत्ती आम्हाला परत मिळालेच पाहिजे अशा जोरदार घोषणाबाजी करत कराड शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या रॅलीत विविध संघटनांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. कराड शहरातील शिवतीर्थ अर्थात दत्त चौकातून ह्या रॅलीला सुरुवात झाली. ही रॅली शिवतीर्थ चौकानंतर चावडी चौकात पोहोचली. तेथून ही रॅली कृष्णा नाका येथे आली. कृष्णा नाक्यानंतर ही रॅली विजयदेव चौकात आल्यानंतर शिवतीर्थ अर्थात दत्त चौकात आल्यानंतर ही रॅली समाप्त झाली. या रॅलीनंतर आमचा हत्ती आम्हाला परत मिळालाच पाहिजे अशा जोरदार घोषणाबाजी विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केल्या.
आमचा हत्ती, आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
कराड शहरातील बुधवार पेठेत पंचशील अभ्यासिका लोकार्पण सोहळा शिवसेनेचे सातारा जिल्हा समन्वयक राजन यादव बाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी येथील युवा नेते निशांत ढेकळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. पंचशील अभ्यासिकाच्या माध्यमातून येथील विद्यार्थ्यांना दर्जेदार ज्ञान घेता येईल, तसेच शिक्षणाला या अभ्यासिकेच्या माध्यमातून चालना मिळेल असा विश्वास सातारा जिल्हा शिवसेनेचे समन्वयक राजेश यादव यांनी उद्घाटन प्रसंगी व्यक्त केला. कराडलगत असणाऱ्या कृष्णा पुलावर तशाच जुन्या पुलावर संरक्षक जाळी तात्काळ बसवण्यात यावी या संदर्भातले निवेदन कराडचे प्रांत अधिकारी अतुल मेहत्रे यांना रक्षक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने देण्यात आले. रक्षक प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष मनोज माळी व कार्यकर्त्यांनी हे निवेदन दिले.
जय शिवराय. माननीय प्रांतसाहेबांना आज रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने एक निवेदन देण्यात आलेलं आहे. मागील बरेच वर्षापासून कृष्णा पुलावरती सुसाईडचं प्रमाण वाढलेलं आहे. सहज कोणी येऊन कोणीही असं उडी मारेल अशा प्रकारची ती पुलाची अवस्था आहे. मुळातच हा पूल बांधताना ह्या सगळ्याचा विचार करून संरक्षक जाळ्या तिथं बसवण्यात यायला पाहावं त्याच्यामध्ये, पण कुठल्याही प्रकारचं तसं न करता PWD NHI विभाग असेल त्यांनी त्या सगळ्या गोष्टीचा न विचार करता त्यांच्या ह्या निष्काळजीपणामुळं किंवा नालायकपणामुळं इथून जी मागं जी सोसायटी झालेली आहे त्याला जबाबदार ती लोक आहेत असं दिसून येतं. याच्यामध्ये माननीय प्रांतसाहेबांना आज एक निवेदन दिलेलं आहे की तात्काळ त्या सगळ्या पुलावरती संरक्षक जाळ्या म्हणजे तटरक्षक जे असतंय त्याप्रमाणे ते बसलं पाहिजे. कोणालाही सहज जाऊन तिथं उडी मारता किंवा चढता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारची व्यवस्था तिथं केली पाहिजे. जर तसं नसं होत असेल तर 12/8ला सकाळी 11 वाजता आम्ही कृष्णा नदी पुलावरती रास्ता रोको आंदोलन करणार आहे. रक्षक प्रतिष्ठान माननीय संस्थापक अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांच्या नेतृत्वाखाली तिथं आम्ही रास्ता रोको करणार आहे, असा एक इशारा आम्ही ह्या प्रशासन दिला आहे याच्या. तर इथून पुढच्या काळामध्ये आम्ही पोलीस डिपार्टमेंटसह भेटणार आहोत. ह्या सगळ्यांनी प्रांतसाहेबांनी अतिशय तत्परतेनं निवेदन स्वीकारून त्याची अंमलबजावणी करण्याकरता एक मेल, व्हॉट्सअप किंवा ज्या ज्या मार्गे त्यांना पोहोचवेल किंवा डायरेक्ट फोनद्वारे त्यांना सांगण्यात आलेलं आहे की तात्काळ ह्या निवेदनाची दखल घेऊन तुम्ही कारवाई करावी, अन्यथा रास्ता रोको आहे. एवढं सांगतो. जय शिवराय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियानांतर्गत आज कराड बस स्थानकाची पाहणी श्रीमती जोशी मॅडम व त्यांच्या टीमने केली. यावेळी आगार प्रमुख शर्मिष्ठा पोळ यांच्या वतीने मान्यवरांचे स्वागत करण्यात आले.